महाराष्ट्र शासनाचा कारागृह विभागाविषयी एक अप्रतिम दर्जेदार निर्णय हाती आलेला आहे आणि या आदेशानुसार दोन हजार रिक्त पदे कारागृह विभागात भरले जाणार आहे. आता याचे फॉर्म्स कधी येणार आहेत, पद पात्रता कधी असणार आहे, परीक्षा कधी होऊ शकते, अभ्यासक्रम काय होऊ शकते, सगळी माहिती ए टू झेड डिटेल या आपण छोट्याशा व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता ही जी माहिती आहे ही माहिती आपल्या हाती आलेली आहे एका जाहिरातीच्या आधारे, ज्यामध्ये <clears throat> times of इंडियाची ही एक जाहिरात आहे. टाइम्स ऑफ इंडियाची ही जाहिरात आहे. यामध्ये मी तुम्हाला वेबसाईटवर देखील घेऊन जातो. ही टाइम्स ऑफ इंडियाची तेरा मेची ही जाहिरात आहे. तेरा मेच्या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे, Maharashtra to create two thousand prison post amid swelling workload. जेवढा वर्कलोड असायला पाहिजे त्यापेक्षा जास्त वर्कलोड कारागृहातील शिपायांवरती आहे, कारागृह विभागातील कर्मचाऱ्यावरती आहे. म्हणून सरकारनं दोन हजार रिक्त पदं जी आहेत तर ती अर्जंट भरण्याची या ठिकाणी काय केलेली आहे, मंजुरी केलेली आहे. आता हे जे सात हजार सदुसष्ट पदं आहेत, हे ऑलरेडी सात हजार सहाशे सदुसष्ट पद होते, त्यापैकी मागच्या वर्षी चार हजार तीनशे बावन्न भरल्या गेलेले आहेत. चार हजार तीनशे बावन्न या ठिकाणी काही भरल्या गेलेल्या आहेत आणि दोन हजार सातशे पंधरा पदं जे आहेत ना तर ते रिक्रूट होणार आहेत. तर त्यापैकी दोन हजार पदांची ही जी जाहिरात आहे तर ही आलेली आहे. आता या जाहिरातीमध्ये पूर्ण काय आहे, कसं आहे, सगळं आपण समजून घेऊया. तर आता ही जाहिरात तर जी आहे दोन हजार पदांसाठी येणार, यात काही डाऊट नाही. पदसंख्या यामध्ये किती सांगितलेली आहे, दोन हजार आहे. अपेक्षित पदांचे प्रकार पोलीस शिपाई, कारागृह सहाय्यक, क्लर्क, चालक आणि गड्डाची गड्डची विविध पदे यामध्ये असणार आहे. भरतीचं माध्यम जे आहे हे ऑनलाईन असणार आहे, ऑनलाईन अर्ज होणार आहे, सी बी टी होणार आहे, म्हणजे कम्प्युटर कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. नंतर तुमची शारीरिक चाचणी होणार आहे. अशा पद्धतीची ही परीक्षा असणार आहे. यासाठी पात्रता आणि याचे काय काय निकष आहेत ते आपण समजून घेऊया. शैक्षणिक पात्रता जी आहे ती कमीत कमी दहावी किंवा बारावी दोन्हीही उत्तीर्ण पाहिजे. ऑफकोर्स तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल तर तुमचं दहावी आहे समजा. वयोमर्यादा खुल्या वर्गासाठी अठरा ते अठ्ठावीस आहे, मागासवर्गीयांसाठी अठरा ते तेहतीस वर्ष आहे. ठीक आहे. शारीरिक पात्रता आवश्यक आहे. यामध्ये धावणे, उंची, वजन, गोळाफेक इत्यादी या हे जे खेळ प्रकार आहेत किंवा यामधून तुमची काय होणार आहे, शारीरिक चाचणी होणार आहे. आता लेखी परीक्षेचा अहवाल पाहूया. लेखी परीक्षा यामध्ये शंभर एकूण तुम्हाला काय असणार आहेत, प्रश्न असणार आहे आणि एकूण दोनशे मार्क असणार आहे. म्हणजे एक प्रश्न तुमचा दोन मार्कासाठी असणार आहे. यासाठी कालावधी तुम्हाला नव्वद मिनिट म्हणजे दीड तासाचा देणार आहे. प्रत्येक बरोबर उत्तरास तुम्हाला किती, दोन मार्क आहे. नकारात्मक गुण जे आहे तर ही नसण्याची शक्यता आहे. ठीक. तर विषय आणि गुणाविषयी वाटणी आपण पाहूया की कोणकोणते विषय तुम्हाला लेखी परीक्षेला असणार आहे. लेखी परीक्षा आणि तुमची फिजिकल टेस्ट या दोन गोष्टी होणार आहे. आतापासूनच तयारीला लागा. मराठी भाषेचा तुमचा जो अभ्यासक्रम आहे तो असणार आहे पंचवीस प्रश्नांसाठी आणि त्यावरती पन्नास मार्क असणार आहे. इंग्रजी भाषा पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास मार्क आणि बुद्धिमापन रिझनिंगसाठी तुम्हाला पंचवीस प्रश्न पन्नास मार्क असे दोनशे मिनिटांसाठी तुमचा हा पेपर होणार आहे. आता यामध्ये अभ्यासक्रम तुमचा काय काय असणार आहे, आतापासून जर तुम्ही तयारी करणार असाल तर या अभ्यासक्रमाची, या सिलेबसची काय करा, तयारी करत चला. मराठीचं तुम्हाला व्याकरण करावं लागणार आहे, त्यामध्ये वाक्यरचना, शब्दसमूह, म्हणी, विरुद्धार्थी शब्द आणि समानार्थी शब्द हे तुम्हाला यामध्ये असणार आहे. इंग्रजीमध्ये तुम्हाला ग्रामर असणार आहे, parts of speech, vocabulary, synonym, antonym, sentences completion असणार आहे. आणि इंग्रजी हा विषय जो आहे तर याची म्हणजे काय म्हणता येईल की सुरुवातीपासून ए पासून ते झेड पर्यंतची आपण सगळी तयारी या चॅनलवरती करून घेणार आहोत. तर आताच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाकीचेही विषय जर कोणी शिक्षक इच्छुक असेल तर मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून, म्हणजे तसे माझे रिसोर्सेस चालू आहे, जर तुम्हीही अभ्यास केलेला असेल आणि तुम्हालाही वाटतं की इतर लोकांच्या आयुष्यामध्ये तुमच्या ज्ञानानं तुम्ही थोडासा प्रकाश टाकू शकता किंवा त्यांची लाईफ थोडीशी चेंज करू शकता, जबाबदारीचं काम आहे. जर तुम्ही करू शकत असाल तर नक्कीच कमेंट करा. जर तुम्हाला शिकवण्याची आवड असेल तर नक्कीच आपण या सगळ्या विषयांची तयारी मोफतपणे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी मोफतपणे या सगळ्या विषयांची आपण करून घेऊ. सामान्य ज्ञान असणार आहे यामध्ये <clears throat> चालू घडामोडी, महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल आणि शासकीय योजना या सगळ्या या काय असणार आहे यावरती अभ्यासक्रम असणार आहे. बुद्धिमापनमध्ये तुम्हाला काय कोडिंग, डिकोडिंग, ॲनॉलॉजी विचारणार, दिशा, ब्लड रिलेशन आणि सिरीज या प्रकारचे प्रश्न किंवा हा सिलेबस तुमचा असणार आहे. आता शारीरिक चाचणीमध्ये तुमचं काय काय असणार आहे, पुरुषांसाठी सोळाशे मीटर धावणे, गोळाफेक आणि उंची मोजणे हे असणार आहे. महिलांसाठी काय आहे, आठशे मीटर धावणे, गोळाफेक आणि उंची मोजणे असणार आहे. शारीरिक पात्रता ही अंतिम निवडीत निर्णायक आहे. लेखी परीक्षा पास झाल्यानंतर तुमची शारीरिक चाचणी होणार आहे. अपेक्षित वेळापत्रक कधीपासून आहे, मग आता याची अधिसूचना जी आहे जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये येईल अंदाजे आहे. कम्प्युटर बेस्ड परीक्षा होणार आहे, कदाचित तुमची ऑक्टोबर, नोव्हेंबर किंवा डिसेंबर ही म्हणू नका, किंवा पुढच्या दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारीमध्ये तुमची परीक्षा देखील कदाचित होऊ शकते जर लांबली तर. शारीरिक चाचणी जी आहे तर ती डिसेंबर महिन्यामध्ये होईल आणि निवड यादी जी आहे तर ती तुमची जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये, जर परीक्षा लवकर झाली तर तुमची जानेवारीत होईल, परीक्षा जर लांबत गेल्या तर तुमची जी जॉईनिंग आहे ती पण लांबणार आहे. तर अशा पद्धतीने याबद्दलची महत्त्वाची संकेतस्थळं एकदा लक्षात घ्या. यामध्ये तुम्हाला Mahaprison G O V dot in या वेबसाईटला तुम्हाला काय करायचं आहे, व्हिजिट करायचं आहे. त्या वेबसाईटवरती नोटिफिकेशन येणार आहे. जसं नोटिफिकेशन आलं, तुमच्यासाठी मी डिटेलमध्ये अगदी म्हणजे नोटिफिकेशनपासून ते फॉर्म कसा भरायचा, अभ्यासक्रम कसा सुरू करायचा, मागच्या वर्षीचे कसे सिलेबस किंवा पी वाय क्यू कसे सोडवायचे, याची सगळी स्टेप बाय स्टेप तयारी आपण करून घेणार आहोत. तर आताच या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रासोबत and I'll see you soon in the next video. Till then, bye.